रोहित पाटलांना मिळणार मोठी जबाबदारी. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये काही मोठे बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि याच दरम्यान दिवंगत माजी उपमुख्यमंत्री आर आर आबा यांचे चिरंजीव रोहित पाटील यांच्याकडे मोठी जबाबदारी येण्याची शक्यता आहे. सध्या मेहबूब शेख हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या युवकचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत, जे sharad pawar यांच्या मर्जीतील आणि ग्रामीण भागातील मतदारसंघाचा सखोल अभ्यास करणारे नेते म्हणून ओळखले जातात. पण आता राष्ट्रवादी पक्षाच्या युवक प्रदेशच्या अध्यक्षपदाची जबाबदारी रोहित आबा पाटील यांच्याकडे दिली जाण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या संघटनात्मक बैठकीमध्ये या संदर्भात निर्णय होण्याची शक्यता असल्याचे सांगितले जात आहे. आबांप्रमाणे रोहित पाटील यांच्याकडे सुद्धा समाजातील तळागाळातील लोकांशी थेट संवाद साधण्याचं कौशल्य आणि लोकांमध्ये मिसळण्याची वृत्ती आहे. संजय काका पाटील यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांचा पराभव करत विधानसभेत पोहोचलेल्या रोहित पाटील यांनी विधिमंडळात भाषण करताना स्वतःची वेगळी छाप सोडली, ज्यामुळे गेल्या काही काळात रोहित पाटील हे आश्वासक तरुण नेतृत्व म्हणून समोर येत आहेत. तसेच तरुणाईमध्ये रोहित पाटलांची भलतीच क्रेज आहे, त्यामुळे रोहित पाटील यांना हे पद दिलं जाणार असल्याचं बोललं जात असून ही नियुक्ती आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना विचारात घेऊन केली जाणार असल्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येत आहे. तर यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.